रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती विसरून गेली सारे. पैशासाठी नाती गोती विसरून गेली सारे. भाऊ भावाचा वैरी झाला, भांडण कोर्टात गेले. भाऊ भावाचा वैरी झाला, भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची होती हाणामारी. पैशासाठी बाप लेकाची होती हाणामारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. खरं सांगते विसरून जाऊ भाऊ या बहिणीला. खरं सांगते विसरून जाऊ भाऊ या बहिणीला. पिक्चर पहावया घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. पिक्चर पहावया घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहते बायकोच्या माहेरी. आई बापाला सोडून राहते बायकोच्या माहेरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. भजन कीर्तन ऐकन कोणी लहान थोर. भजन कीर्तन ऐकन कोणी लहान थोर. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोर. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोर. चित्र पाहून बिघडून गेली पोर आणि पोरी. चित्र पाहून बिघडून गेली पोर आणि पोरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता. पांडुरंगाच्या चरणावरती नमविते मी माथा. पांडुरंगाच्या चरणावरती नमविते मी माथा. दुष्टांचा संहार करुनी भक्तांना उधारी. दुष्टांचा संहार करुनी भक्तांना उधारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी.
बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा, बिघडून गेली दुनिया सारी. धन्यवाद.